बाप्पा.
शेअर करा.
Suhas Raje vlog.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मी आहे suhas raje, तुमचा दोस्त आणि होस्ट. आणि या ब्लॉगमध्ये आपल्याला पाहायला भेटणार की आज आपल्या बाप्पाचं विसर्जन आहे आणि आपण ते करायला जाणार आहोत. आणि आज आपल्या बाप्पाच्या घरच्या विसर्जनाचा वेळ आलेली आहे. आणि या प्रवासातील काही खास क्षण आणि भावनिक आठवणी आणि बाप्पाला निरोप देताना मनात दाटलेली भावनांची माळ या ब्लॉगद्वारे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि आपल्या गावातील काही संस्कृती आहे, परंपरा आणि रूढी ज्या आहेत त्या तुम्हाला या ब्लॉगद्वारे पाहायला भेटणार आहेत. आणि ते पाहायला विसरू नका आपल्या ब्लॉगवरती. मागच्या वर्षी तुम्ही ब्लॉग पाहिलाच असेल, पण नसेल पाहिला तर परत जाऊन तो ब्लॉग तुम्ही आमच्या चॅनलवर पाहू शकता. आणि या वर्षीचा दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे आणि कशा पद्धतीने गणपतीचं विसर्जन होतं हे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि खूप पाऊस चालू आहे, खूप मस्त वाटतंय, हिरवगार वातावरण झालं आहे. तुम्ही पाहू शकता मागे पूर्ण हिरवगार झाले, ढगाळ वातावरण. आणि पहिल्यांदाच पावसामध्ये गणपतीचं विसर्जन होणार आहे. त्याआधी कधीही पाऊस असा एवढा आला नव्हता, पण यावर्षी खूप पाऊस असल्यामुळे गणपतीचं विसर्जन पावसात होणार आहे आणि ते पाहायला तुम्ही विसरू नका.
नको पुन्हा जाऊ आता, अजून थोडासा थांबना.
तर आत्ताच जस्ट आरती म्हणून झालेली आहे आणि आता गणपती बाप्पांच्या विसर्जनाची तयारी सुद्धा आम्ही करत आहोत. त्यापूर्वी थोडासा जल्लोष करायचा म्हणून थोडेसे फटाके घेऊया आणि फटाके उडवूया आणि पूर्ण जल्लोषामध्ये आपल्या गणपतीचं विसर्जन करायला आपण त्यांना नदीमध्ये नेऊयात आणि त्यांचं विसर्जन करूयात. तर आपल्या ब्लॉगवरती बनवून राहा आणि कशा प्रकारे विसर्जन होतं हे पाहायला विसरू नका.
ती
तर स्वप्नील आरेकरच्या हिशोबाने आम्ही थोडेसे फटाके घेणार आहोत आणि स्वप्नील आरेकर त्याचे पैसे देणार आहे.
फटाकडे घेणार आहोत.
आणि स्वप्नील आरेकर पूर्णपणे सगळा माल विकत गेल्याची आम्हाला अपेक्षा आहे. आणि आता बघूया किती फटाकड्यांचे प्रोडक्ट्स तो घेतोय. ओमकार बेकरीवाले गोड पदार्थांचे मॅन्युफॅक्चर असून फटाकड्यांचे मॅन्युफॅक्चर आहेत. ते लोकांना गोड बोलून बोलून लोकांचे बॉम्ब उडवतात. तर हे किती रुपयाला आहे? ए इकडे, हे किती रुपयाला आहे? कुठे गेल्या फटाकड्या? किती रुपये
एकदम होलसेल आहे.
सांग की रे. हा, फक्त साडेतीनशे रुपये. मला असं वाटतं खूप महागच आहेत. ओके, thanks thanks Arnav, तुम्हाला हे आणून दिलंस.
अरे काठी.
अर्णवसाठी स्पेशल गिफ्ट हे घे अर्णव, हे तुमच्या इथे.
साडेतीनशे रुपये. नाही, अजून भरायला नाही.
पाकिट घ्यायचं नाही. बॉम्बचं पाकिट रे,
पाय पड की.
बॉम्बचं पाकिट घ्यायचं नाही.
अरे काय हातच लावतोय ह्यो, काय समजत नाही मला.
मी मी असं घेतो. बस काय ये ठेव.
किती रुपये उपकार? हा किती रुपये रे उद्धव?
इकडं इकडं मालकांच्या
मालक इकडं आहे.
साडेसातशे.
मालकाने साडेसहाशे रुपयाला आम्हाला हे फटाकड्यांचं गिफ्ट केलेलं आहे.
अरे ते नाही, बॉम्ब घ्यायचं का नाही?
बॉम्ब मेवणं पाहुणे दोघं एकदम आलेले आहेत घ्यायला.
बॉम्ब आहे की.
Bomb bomb
तर साडेसहाशे साडेसहाशे मिळून दोन्ही झाले तेराशे रुपये.
तेराशे.
आणि संध्याकाळी त्या तेराशेचा आपण जेवायला नेणार आहे उद्धव आम्हाला.
शंभर टक्के.
परवा दिवशी परवा दिवशी आपलं जेवण आहे खीर, हा, पनीर चिली, वडे, बटाटे वडे.
आम्हाला मंडळाचं जेवण नको आहे उद्धव, तर तू आम्हाला सांग कधी नेतोस आम्हाला चौलेवाड्याला?
ते नाही, ए बॉम्ब किती? वीस वीस वाला बॉम्ब कुठं आहे?
परवा दिवशी आपण हा
वीस वाला, वीस वाला.
वीस जा कुठे आहे तीच आहे ती.
अरे ते पाकिट इथं ते एक किती आहे?
आणि तुला
का मला तुला?
मला एक दे, मला एक दे, मला एक दे.
सोळाशे.
माझं एक लिहून घे मिलिटरी बॉम्ब, श्रीचा एक मिलिटरी बॉम्ब. अकाउंट मात्र सेपरेट सेपरेट बनवू, नाही तर श्री दिल सगळ्यांचे पैसे.
हो नो.
तर ओंकारच्या दुकानातून खरेदी आता भव्य अशी खरेदी झालेली आहे आणि जल्लोषामध्ये आम्ही फटाकडे आम्ही वाजवणार आहे. गणपती विसर्जनाची वेळ आलेली आहे आणि पाऊस काय कमी व्हायचं नाव घेत नाहीये. आणि बघूया आम्ही पावसामध्ये कशा प्रकारे गणपतीचं विसर्जन करतो. एवढा माल घेतलेला आहे, आता वाजवायचा सगळा एवढा माल. आता बघा कसा आम्ही वाजवतोय. का तिकडे तिकडे टाइम नाही आमच्याकडे. नाहीये फुसका निघाला रे. काय मर्दा लागणार तुम्ही काड्यापेटी माचीस काड्यापेटी करणार नाही लोकांनी काय असत्या. बरोबर बरोबर यायला. सावकार
कितीला बाहेर काढायचा?
कितीला बाहेर काढायचा आहे? हा किती वाजता सगळं आले का सामान?
लोक आता का येतील?
बाकी सामान घरात पोचलं काय?
आणून दिलं.
ठीक आहे, चालतंय. एकदम पद्धतशीर बॉम्ब कसं लावायचं हे यांच्याकडून शिकायला भेटतं, कारण खूप वर्षाचा अनुभव आहे यांना. मोठा पण आणि एक मोठा पण. त्याच्यानंतर आहे army bomb, atom bomb. Army नाही, ॲटम बॉम्ब आहे. आता आम्ही ॲटम बॉम्ब लावणार आहे. लाव. काय करा श्री, तू लाव की.
भिजलाय रे मगाशी, भिजलाय मगाशी.
हा अरे लाव की, काड्यापेटी लाव, माचीस लाव, माचीस. काय मर्दा माचीस नाही काय नाही.
शिव ते लावा लागली बघ करते.
ए बाबा माचीस ए इकडे इकडे लाव. लागला लागला. अरे लाव की अवधूत, काय फाट आले तुझी.
लागणार नाही.
लाव लाव श्री लाव.
अरे ते मगाशी भिजलाय तो.
काय म्हणतात?
अरे भिजलाय तू बॉम्ब.
इथे मोहनदास शेनवी सावकार यांच्या अंगावर फटाकड्या टाकण्याचा प्रयत्न चालू आहे.
आवर की चालू झाला इकडे. कसली लावत्या तुम्ही.
तू आगापणा करून त्या राजबा नाही तळमळ नको जरा बस.
आवर आवर. काय
काय करायचं? राजबा नाही काय दडबड दांडगी असती या.
बोंबला.
तुझी लागेलपर्यंत ते झालं तोपर्यंत.
कुठे जाणार कुठे जाणार नाही.
Suhas Raje vlog share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.
सुनील, तुम्ही फटाकड्या का विकत घेतला नाही अजूनपर्यंत?
असलं vlog आमची लायकी काढते ब्लॉग.
म्हणजे का तुम्ही काय घेतलंय? पर्यावरण संरक्षणासाठी की कशासाठी?
ध्वनी आणि वायू प्रदूषण ह्याच्यामुळे आम्ही फटाणे बंद केलेले.
का पण तुम्ही असं, तुम्हाला असं वाटतं की तुम्ही पैसे संपतात म्हणून फटाकड्या वाजवायचे कमी केलेले आहेत यावर्षी?
दुसरा काहीतरी दुसरे काहीतरी काढकी विषय, असले विषय काढू नको.
असले विषय म्हणजे हे प्रामाणिकपणाचे विषय आहे, तुम्ही सांगा आम्हाला. तुम्ही सगळेजण नवीन कपडे घालून कुठे चाललाय? हा, काय करणार नवीन कपडे घालून? हा बोल की रे. हा
उडीत नदी भरणार आहे.
चांगला हँडसम दिसालास की. तर चला मग आता गणपती विसर्जनाची वेळ झालेली आहे आणि गल्लीतील सर्व गणपती वरून खाली येत आहेत आणि आपल्यालाही त्यांच्यासोबत जायचं आहे, कारण सर्व गणपती एकत्रित विसर्जन करणार आहोत आम्ही आता. गणपती बाप्पा मोरया, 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 गणपती बाप्पा मोरया. ही प्रसाद सोड, मी दुसरी तू खाली जा.
श्री श्री इकडे मम्मी. चल श्री, ये पुढे जाऊ दे मम्मी. हो, अविनाशचा गणपती. सुनीलचा गणपती. स्वप्नील.
नको पुन्हा जाऊ आता, अजून थोडासा थांबना.
होय होय. या.
देवा तुझ्या घरी तू एकदाही चार राहा अजून दिस चार चार.
मोरया, स्वप्नीलचा गणपती.
धरणाचा लागे.
तर फायनली आम्ही नदीवरती पोहोचलेलो आहोत आणि आता गणपतीची आरती म्हणून गणेश बाप्पांचं विसर्जन करूया आणि त्यांना निरोप घेऊया आणि पुढच्या वर्षी तुम्ही लवकर या असं त्यांना सांगूया.
थांब थांब. हा काढूया की.
तू शिस्तात, तू शिस्तात. आपल्या हातात गणपती आहे, तर बक्षील चंद्रावर चालशील.
मोरया मोरया. शिस्तात शिस्तात.
चल चल.
बाप्पा काय
गावायला नाही गेला बिला
बापरे, मूर्ती आहेत किती खाली. चला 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 श्री चल,
जाऊया आज नाही जरा.
सुनील चल. अजून तर फायनली गणपतीच्या मूर्तीचं विसर्जन झालेलं आहे आणि आम्ही आता चाललोय घरी. आणि मटणाचा बेत आहे, माळकऱ्यांनी ब्रिज साईडला व्हावं. गणपती बाप्पा मोरया. नाही नाही गेले दगडे घेतलीस काय? दगड घे घे. ब्लॉग इथे संपतोय. नक्कीच भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये आणि अं, मोठ्या मंडळाच्या मिरवणुकीमध्ये. तर बाय गाय, सी you. तर मित्रांनो, हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर दुसरे व्हिडिओज पाहिजे असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहेत, ते तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता.